मिरजेत भारत लाईट हाऊस दुकानाला आग लागून इलेक्ट्रिक साहित्य जळून खाक, शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्याचा प्राथमिक अंदाज, सुमारे 40 लाखांचे नुकसान. मिरज मार्केटिंगमधील अण्णाबुवा शॉपिंग सेंटरमधील महापालिकेच्या मालकीच्या गाळ्यामधील भारत लाईट हाऊस या दुकानात आग लागून विक्रीचे इलेक्ट्रिक साहित्य जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. सकाळी जवाहर चौक येथील विजेच्या खांबावर अचानक शॉर्ट सर्किट झाल्याचे प्रथमदर्शनी नागरिकांनी सांगितले. त्यानंतर सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास भारत लाईट हाऊस दुकानाच्या गाळ्यातून धुराचे लोट बाहेर पडू लागले. यावेळी नागरिकांनी दुकान मालक मेघाणी यांना फोन करून आग लागल्याची माहिती दिली. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी दाखल होऊन कुलूप तोडून दुकानातील आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केला. तोपर्यंत दुकानातील प्लास्टिकचे इलेक्ट्रिक साहित्याने पेट घेतल्याने आगीने रुद्र अवतार धारण केला होता. बघता बघता दुकानातील संपूर्ण विक्रीचे इलेक्ट्रिक साहित्य, कॉम्प्युटर, प्रिंटर, फर्निचर आगीच्या संपर्कात आल्याने जळून खाक झाले. अंदाजे 40 लाखांचे नुकसान झाले. अग्निशमनाच्या 2 गाड्या ही आग आटोक्यात आणण्यासाठी लागल्या आणि शेजारी असलेल्या गोडाऊनमध्ये आगीची झळ पोचली होती. पण अग्निशमन दलाने तात्काळ पाण्याचा मारा केल्याने गोडाऊनमधील इलेक्ट्रिक साहित्य बाहेर काढण्यात यश आलं आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.